नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला कामगिरीचा आढावा. दिल्लीत मुख्यमंत्री आणि नायब राज्यपाल यांच्यातला वाद विकोपाला, केजरीवालांनी लिहिलं पंतप्रधानांना पत्र. केंद्र सरकार चालू वर्षात रस्ते प्रकल्पांसाठी तीन लाख कोटी रुपयांच्या तरतुदीची योजना आखणार. यंदाचा बुकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार हंगेरीचे साहित्यिक लेझस्लो कांझा होराकी यांना जाहीर. आणि बांगलादेश दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ जाहीर. हरभजनचं कसोटीत पुनरागमन, एकदिवसीय संघात फारसा बदल नाही. नमस्कार. बातम्या विस्ताराने. सरकारच्या वर्षपूर्तीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथे आपल्या मंत्रिमंडळातल्या वरिष्ठ मंत्र्यांशी चर्चा करत आहेत. तीन देशांच्या दौऱ्यावरून काल रात्री परतल्यानंतर पंतप्रधानांनी अरुण जेटली, राजनाथ सिंग, सुषमा स्वराज, व्यंकय्या नायडू आणि नितीन गडकरी यांच्याशी चर्चा केली. आजच्या बैठकीलाही हे मंत्री उपस्थित आहेत. तसंच भाजपा अध्यक्ष अमित शहा देखील या बैठकीला उपस्थित आहेत. आपल्या सरकारनं केलेल्या कामगिरीची माहिती जनतेपर्यंत कशाप्रकारे पोहोचवता येईल याबाबत बैठकीत विचारविनिमय सुरू असल्याचं समजतं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या तीव्र विरोधानंतरही नायब राज्यपाल नजीब जंग यांनी प्रधान सचिवपदी शकुंतला गॅमलिन यांची नियुक्ती केल्यामुळे निर्माण झालेला वाद आज आणखी चिघळला. यासंदर्भात केजरीवाल यांनी आज थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं. दिल्ली सरकारच्या कामकाजात केंद्र सरकारने हस्तक्षेप करू नये आणि दिल्ली सरकारला स्वतंत्रपणे काम करू द्यावं असं आवाहन या पत्राद्वारे केजरीवाल यांनी केलं आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेमणुका आणि बदल्या करताना लोकनियुक्त सरकारला बोलायचा अधिकार असायलाच हवा असं स्पष्ट मत केजरीवाल यांनी पत्रात व्यक्त केलं आहे. हे मत व्यक्त करताना जंग यांनी केलेल्या नियुक्त्यांचा उल्लेख केजरीवाल यांनी केला आहे. नायब राज्यपालांमार्फत दिल्ली सरकार चालवायचा केंद्र सरकारचा प्रयत्न घटनाबाह्य असल्याचा आरोपही केजरीवाल यांनी या पत्राद्वारे केला आहे.
काल केजरीवाल आणि जंग या दोघांनी आपापल्या अधिकार कक्षेसंदर्भातला हा वाद राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्यासमोर मांडला. त्यावेळी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपही केले होते. जंग यांनी म्हटलं होतं की त्यांच्याकडे सरकारी अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचे आणि बदल्यांचे अधिकार आहेत आणि त्यांची कोणतीही कृती घटनाबाह्य नाही. तर नायब राज्यपाल दिल्लीत राष्ट्रपती राजवट असल्यासारखे वागत असल्याचा आरोप केजरीवाल यांनी केला होता. पायाभूत सुविधा क्षेत्राला मोठ्या प्रमाणावर चालना देण्यासाठी केंद्र सरकार चालू आर्थिक वर्षात रस्ते प्रकल्पांसाठी तीन लाख कोटी रुपयांच्या तरतुदीची योजना आखत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त नवी दिल्लीत वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी ही माहिती दिली. गेल्या वर्षी मे महिन्यात राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार सत्तेत आलं तेव्हा रस्ते बांधणीचा वेग प्रतिदिवस फक्त दोन किलोमीटर इतका होता. तो आता बारा किलोमीटर प्रतिदिन इतका आहे. तर मे महिन्याच्या अखेरीला तो चौदा किलोमीटर प्रतिदिन होईल असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय महामार्गाच्या विकासाबरोबरच एक हजार किलोमीटरच्या चार धाम यात्रा प्रकल्पाचाही सरकार विचार करत आहे. या प्रकल्पाअंतर्गत यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ या चार तीर्थक्षेत्रांना महामार्गांनी जोडण्यात येईल. या प्रकल्पाचा खर्च अकरा हजार कोटी रुपये इतका असून दसऱ्याच्या दरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते या कामाचा आरंभ होईल असं गडकरी म्हणाले. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात भारतीय लष्कराने पाकिस्तानी लष्कराचं नाक कापलं आणि त्यांना माघार घ्यायला भाग पाडलं, अशा शब्दात भारताचे संरक्षण राज्यमंत्री राव इंद्रजीत सिंग यांनी पाकिस्तानचे माजी लष्कर प्रमुख परवेज मुशर्रफ यांच्या दाव्याला सडेतोड उत्तर दिलं. कारगिल युद्धात पाकिस्तानी सैन्यानं भारतीय लष्कराला धूळ चारली असं वक्तव्य मुशर्रफ यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर काल कोलकाता इथं करवत्ती या पाणबुडीच्या उद्घाटन प्रसंगी सिंग बोलत होते. मुशर्रफ यांच्यासारख्यांना पाकिस्तानी राजकारणात कोणतंही स्थान नाही, त्यामुळे त्यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देण्याचीही गरज नसल्याचं सिंग म्हणाले. कमी व्याजदर आणि कर सवलती यामुळे गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळू शकत असलं तरी आर्थिक वृद्धीसाठी ग्राहक मागणी महत्त्वाची आहे असं प्रतिपादन भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी केलं. जागतिक मंदीला तोंड देण्यासाठी आणि कायमस्वरूपी वृद्धीसाठी बळकट आणि मोठं भांडवल असलेल्या आर्थिक संस्थांची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. ते काल न्यूयॉर्कमध्ये एका जागतिक वित्त परिषदेला संबोधित करत होते. अमेरिकन डॉलर मजबूत झाल्यामुळे रुपयाचं मूल्य काही अंशाने कमी होण्याची शक्यताही राजन यांनी यावेळी व्यक्त केली. इतर देशांच्या तुलनेत हे अवमूल्यन कमी प्रमाणात आहे. प्रत्यक्षात डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य कमी झालं असलं तरी इतर देशांच्या चलनाशी तुलना करताना रुपया मजबूत झाला असल्याचं राजन म्हणाले.
देशाच्या राजकीय शब्दकोशातून केंद्र सरकारने भ्रष्टाचाराचं उच्चाटन केलं आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने सुधारणा आणि भ्रष्टाचार प्रतिबंध याबरोबरच गरीब आणि उपेक्षितांना सामाजिक सुरक्षा पुरवण्यावर आणि संस्था उभारणीला सक्षम करण्यावर भर दिला आहे, असं त्यांनी सोशल नेटवर्कवरून सांगितलं. आधीच्या आणि सध्याच्या सरकारची त्यांनी तुलना केली. घोटाळा, गैरव्यवहार, भ्रष्टाचार आणि सुडाचं राजकारण यापासून हे सरकार दूर आहे, असं ते म्हणाले. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार विधिमंडळाच्या जुलैमध्ये होणाऱ्या पावसाळी अधिवेशनापूर्वी करण्यात येईल, अशी माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. ते काल मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. जून महिन्याच्या अखेरपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार आणि विविध महामंडळांवरील नियुक्त्या केल्या जातील, असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर सत्ताधारी युतीमध्ये अलीकडेच निर्माण झालेले मतभेद दूर करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात येणार असल्याची माहितीही दानवे यांनी दिली. तसंच महायुतीमधल्या सर्व घटक पक्षांच्या प्रतिनिधींचा समावेश असलेली एक समिती स्थापन करण्याचा निर्णयही दानवे यांनी घेतला आहे. बँकांमध्ये सोनं तारण ठेवून त्यावर व्याज मिळवून देणारी एक योजना सरकारने प्रायोगिक तत्वावर सुरू केली आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयानं जारी केलेल्या निर्देशानुसार किमान तीस ग्रॅम सोनं बँकेत ठेवावं लागेल आणि या तारणावर मिळणारं व्याज करमुक्त असणार आहे. किमान एका वर्षासाठी सोनं बचत खातं उघडणं आवश्यक आहे. त्यावरचं व्याज पैशाच्या किंवा सोन्याच्या रूपानं दिलं जाईल. दोन जूनपासून ही योजना सुरू होणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या योजनेची घोषणा केली होती. अलिप्त राष्ट्र चळवळीतल्या देशांनी आरोग्य क्षेत्रातल्या संशोधनामध्ये परस्परांना सहकार्य करण्याचं आवाहन केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी केलं आहे. नवी औषधं आणि वैद्यकीय तंत्रज्ञान सर्वांना परवडण्याजोग्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी या देशांनी दर कमी करण्याच्या आपल्या सामूहिक क्षमतेचा वापर केला पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. जिनिव्हा इथे सुरू असलेल्या जागतिक आरोग्य सभेच्या पार्श्वभूमीवर अलिप्त राष्ट्रांच्या आरोग्य मंत्र्यांच्या बैठकीत ते बोलत होते. आरोग्य सुविधा क्षेत्रातील विषमता दूर करण्यासाठी या देशांनी पुढाकार घेण्याची सूचना त्यांनी केली. हृदय शस्त्रक्रियेमध्ये वापरल्या जाणाऱ्या कार्डियाक स्टेंट या झडपेच्या विक्रीमध्ये आयातदार आणि वितरक बेसुमार नफा कमवत असल्याचं सांगत या स्टेंटचे दर नियंत्रित करण्याची शिफारस राज्य अन्न आणि औषध प्रशासनानं राष्ट्रीय औषध निर्माण मूल्य प्राधिकरणाकडे केली आहे.
मुंबईच्या अन्न आणि औषध प्रशासनाचे आयुक्त हर्षदीप कांबळे यांनी ही माहिती दिली. या स्टेटची विक्री भरमसाठ दराने केली जात असल्याच्या तक्रारी लोकांकडून आणि सामाजिक संस्थांकडून येत होत्या. या पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासनाच्या दक्षता शाखेने या स्टेटची आयात करणाऱ्या एका बड्या कंपनीच्या व्यवहारांची सखोल चौकशी केली. या चौकशी प्रक्रियेमध्ये सहा वितरक आणि मुंबई, पुणे आणि नाशिक विभागातल्या सात रुग्णालयांचा समावेश करण्यात आला होता. या चौकशीनंतर या तक्रारीमध्ये तथ्य आढळल्याचं कांबळे यांनी सांगितलं. शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा शेतकऱ्यांकडून कमी दराने दूध खरेदी करणाऱ्या संस्थांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल, असं पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. यासंदर्भात निर्णय घेण्यासाठी काल घेण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्याला मदत करण्याचं सरकारचं धोरण असून दूध संघाकडील अतिरिक्त दुधाची गुणवत्ता तपासून राज्य सरकार ते खरेदी करेल, असंही खडसे यांनी यावेळी सांगितलं. नेदरलँड्स आणि इस्रायलच्या मदतीने राज्यात कृषी व्यवसायावर आधारित सेंटर ऑफ एक्सलन्स अर्थात गुणवत्ता केंद्र सुरू करणार असल्याचं एकनाथ खडसे यांनी सांगितलं. यापैकी इंडो डच संयुक्त प्रकल्पाअंतर्गत गुणवत्ता केंद्र तळेगाव दाभाडे इथे सुरू करण्यात येणार असून त्यासंदर्भातल्या सामंजस्य करार नेदरलँड्सचे पंतप्रधान आणि कृषी मंत्र्यांसोबत जूनच्या पहिल्या आठवड्यात करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. नेदरलँडचे मुंबईतले वाणिज्यदूत जेफ्री व्हॅन लिवेन आणि इस्रायलचे वाणिज्यदूत डेव्हिड अकोव यांनी काल मंत्रालयात खडसे यांची भेट घेतली. त्यानंतर खडसे यांनी ही माहिती दिली. इस्रायलच्या सहकार्याने दापोली इथे हापूस आंब्यासाठीच्या गुणवत्ता केंद्राचं बावीस मे रोजी उद्घाटन होणार आहे. त्याशिवाय नागपूर, औरंगाबाद, राहुरी या ठिकाणी फळ पिकांबाबतची गुणवत्ता केंद्र सुरू केली आहेत. जळगाव इथे केळी आणि बुलढाणा इथे पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय केंद्र सुरू करण्याचं आणि शेतकरी आत्महत्या जास्त असलेल्या भागांवर लक्ष केंद्रित करण्याचं खडसे यांनी सुचवलं आहे. रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यातील कळमसुरे प्राथमिक शाळा ही डागडुजीच्या प्रतीक्षेत उभी आहे. शाळेतील विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. या शाळेच्या परिस्थितीचा हा घेतलेला आढावा.
रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यातली ही आहे कळंबसुरे प्राथमिक शाळा. पहिली ते पाचवी पर्यंतचे वर्ग असलेल्या या शाळेमध्ये सहा खोल्या आहेत आणि या ठिकाणी तीन शिक्षक कार्यरत आहेत. या शाळेची इमारत मोडकळीला आली आहे आणि शाळेच्या मागे तीन वर्षांपूर्वी बांधण्यात आलेल्या दोन खोल्यांचं बांधकामही निकृष्ट दर्जाचं आहे. पावसाळ्यात या ठिकाणी पाणी गळत असतं, त्यामुळे विद्यार्थी इथं धड शिकूही शकत नाहीत. ही इमारत केव्हाही कोसळण्याचा धोका निर्माण झालाय, त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊनच शिकावं लागतं.
दोन महिन्यांपूर्वी रायगडचे पालकमंत्री प्रकाश मेहता कळंबसुरे गावात आले असता त्यांनी दोन महिन्यांच्या आत या प्रश्नी लक्ष घालून शाळेच्या इमारतीसाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली होती. मात्र अद्यापही या इमारतीच्या सुरक्षेसाठी कोणतेही प्रयत्न करण्यात आलेले नाहीत.
पहिल्यांदा इथे जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, ही दुसरी गोष्ट, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, इथले स्थानिक जे पद आहेत, जे कमिट्या वगैरे आहेत, व्यवस्थापन कमिटी, त्याच्या अगोदर ग्राम शिक्षण कमिटी, यांना योग्य ते मार्गदर्शन मिळालं नसल्यामुळे या शाळेची अशी अवस्था झाली.
इथले सरपंच सुशील राऊत यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता ग्रामपंचायतीकडे निधी नसल्याचं सांगण्यात येतं. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी या शाळेकडे आता प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मागणी इथल्या नागरिकांकडून होत आहे.
आम्ही प्रत्येक वेळी येतो, पाहतो या शाळेची दुरावस्था. संबंधित जे पंचायत समितीचे अधिकारी आहेत, शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही वेळोवेळी सांगत असतो, परंतु त्याकडे कुणीच लक्ष देत नाहीये. तर नक्की मला असा प्रश्न पडतो, याला जबाबदार कोण? मला तर आता असं वाटायला लागलं की याला स्थानिक आमचे जे स्थानिक राजकीय कार्यकर्ते आहेत त्यांनी हा मुद्दा उचलून धरायला पाहिजे. आपापसातली मतभेद आहेत, काय आपले राजकीय मतभेद आहे, हे सर्व बाजूला सरून त्यांनी हा मुद्दा उचलून धरायला पाहिजे आणि शाळेसाठी काहीतरी करायला हवं.
मुलींनी नियमित शाळेत यावं यासाठी शासनाने उपस्थिती भत्ता सुरू केला आहे. त्याचे चांगले परिणाम दिसू लागले आहेत.
मागास म्हणून ओळख असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागात विद्यार्थिनी शाळेत याव्यात यासाठी पहिली ते चौथी या प्राथमिक शाळेतील मुलींना शासनातर्फे उपस्थिती भत्ता योजनेअंतर्गत उपस्थिती भत्ता देण्यात येत आहे. हाताला रोजगार नाही, खायला अन्न नाही म्हणून इथले पालक मुलींना शाळेत पाठवत नव्हते. परंतु आता मुलगी जेवढे दिवस शाळेत येईल तेवढे दिवस प्रतिदिवस एक रुपया याप्रमाणे शासन मुलींच्या शिक्षणासाठी पैसे देत आहे. या अवघ्या एक रुपयानंही मुलींचं शाळेतलं उपस्थितीचं प्रमाण वाढलं आहे. प्रतिकूल परिस्थितीत शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांनीही या योजनेचं स्वागत केलं आहे.
ज्या आदिवासी मुली आहेत किंवा ओबीसी आहेत, सगळे आहे. आपला गाव आदिवासी असल्यामुळे आम्ही सगळ्या मुलं मुलींना इथे उपस्थिती भत्ता देतो. एक ते चार वर्गाच्या मुलींना उपस्थिती भत्ता देतो. तर त्याच्यामुळे आमच्या शाळेची जे मुलींची प उपस्थिती होती ती वाढलेली आहे. पूर्वी म्हणजे काही मुली येत नव्हत्या, एस सी एस टीमधल्या मुली येत नव्हत्या, त्यासुद्धा आता नियमितपणे शाळेत येऊ लागल्या आहेत. आणि आम्ही एक ते चार वर्गासाठी पन्नास मुली आहेत एकूण, अठरा, आठ, चौदा आणि अठरा असे एकूण पन्नास मुली मुली आहेत मुली आहेत. त्यापैकी मुली मुलींना म्हणजे एकूण सत्तावीस मुली आहेत.
संपूर्ण जिल्ह्यात ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेमुळे मुलींच्या शिक्षणात आता खंड पडत नसून दुर्गम भागातील लहानग्यांसाठी ही उपस्थिती भत्ता योजना वरदान ठरत आहे.
देशात बेरोजगारीचा दर कमी होऊन एक टक्क्यावर आला आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रेय यांनी काल पाटणा इथे प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना ही माहिती दिली. येत्या दोन वर्षात देशातल्या एक कोटी लोकांना रोजगार पुरवण्याची योजना केंद्र सरकार आखत असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार तेरा चौदा या वर्षातल्या आकडेवारीनुसार देशात सत्तेचाळीस कोटी कामगार असून त्यातील एकोणचाळीस कोटी असंघटित क्षेत्रातले असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. देशात शंभर राष्ट्रीय करिअर समुपदेशन केंद्र उभारण्याचा सरकारचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्षानं वर्षभरात जी विधेयकं पारित केलेली आहेत ती विधेयकं पूर्वीच्याच सरकारची असून जनतेच्या विरोधातली असल्याची टीका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांनी काल केली. ते काल मुंबईत पक्षातर्फे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. भूसंपादन विधेयक हे शेतकऱ्यांच्या विरोधात असून विकासाच्या नावाखाली बिल्डर्ससाठी हे विधेयक असल्याचा आरोप त्यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विदेश दौऱ्यावरही येचुरी यांनी यावेळी टीका केली. दरम्यान यावेळी आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचातर्फे आझाद मैदानात आदिवासींची एक सभा आयोजित करण्यात आली होती. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मदत मिळवण्यात राज्य सरकार अपयशी ठरलं असल्यामुळे युती सरकार विरोधात आणि शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राज्यभर आंदोलनं करण्यात येणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिला. सिंधुदुर्ग इथे आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात झालेल्या गारपिटीने शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. मात्र राज्य सरकारने केंद्र सरकारकडे फक्त तीन आत्महत्या झाल्याचा अहवाल पाठवला. शिवाय गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचा अहवाल केंद्राकडे पाठवलाच नाही. त्यामुळे राज्यातलं युती सरकार हे पूर्णपणे शेतकरी विरोधी असल्याची टीका तटकरे यांनी केली. कोल्हापुरातल्या टोल प्रश्नी काल सर्वपक्षीय टोल विरोधी कृती समितीची बैठक झाली. टोल कायमचा रद्द झाला पाहिजे या भूमिकेवर कोल्हापूरकर जनता ठाम असल्याचं टोल विरोधी कृती समितीच्या वतीने प्राध्यापक एन डी पाटील यांनी सांगितलं. राज्याचे सहकार मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केवळ कोल्हापूर जिल्ह्यात नोंदणी केलेल्या वाहनांना टोलमधून सूट देण्याचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र कालच्या सर्वपक्षीय बैठकीत हा प्रस्तावही अमान्य करण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण कोल्हापूर टोलमुक्त करण्याचं आश्वासन विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केलं होतं, त्याची पूर्तता करावी असा आग्रह बैठकीत धरण्यात आला.
पावसाळ्यात वाया जाणारं पाणी आणि उन्हाळ्यात भासणारी पाणी टंचाई या पार्श्वभूमीवर पाणी नियोजनासाठी वर्धा जिल्ह्यात उगम ते संगम हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातील आदिवासी बहुल तामसवाडा या शिवारातून वाहणाऱ्या नाल्याचं उगमापासून संगमापर्यंत सर्वेक्षण करून जलस्रोताचं पुनरुज्जीवन करण्यात आलं. त्यासाठी धाम नदीपर्यंतच्या बारा किलोमीटर लांबीच्या नाल्याचं खोलीकरण पूर्ण करण्यात आलं. तसंच तीनशे पन्नास मीटर लांबीचे पंचवीस भाग करून त्यात पावसाचं पाणी अडवण्यात आलं. यामुळे मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्येही नाल्यामध्ये सुमारे अडीच लक्ष क्युबिक मीटर जलसाठा उपलब्ध आहे. तसंच परिसरातल्या सहा गावातील विहिरींमधील पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली. त्यामुळे या परिसरातील पाण्याची समस्या दूर करण्यास मदत झाली आहेच. शिवाय सिंचनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणीही उपलब्ध झालं आहे. यामुळे शेंगदाण्यासारखं तिसरं पीक घेणं शेतकऱ्यांना शक्य झालं आहे. तामसवाड्यातील उगम ते संगम हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी निश्चितच मार्गदर्शक ठरला आहे.
आणि याच्यामुळे पावसाचं पाणी साठवण्याची या नाल्याची क्षमता आम्ही दहा पटीने वाढवली आणि या दहा पटीने वाढवलेल्या पाण्यामुळे भूजल जे पातळी आहे या पातळीमध्ये भूजलाचं पुनर्भरण झाल्यामुळे या विहिरींना आठ ते दहा फुटावर मुबलक पाणी भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला उपलब्ध दिसू शकते. हे आपण जे सध्या पाहतो आहे. शेतीमध्ये ज्या शेतकरी आता तिसरं क्रॉप घेऊ लागले आहे, इकडे तुम्हाला ऊस लागलेला दिसेल, पुढे चणा दिसेल म्हणजे मुंगफली दिसेल. खरीपाची सोय नसलेले शेतकरी आता रब्बीसुद्धा पिकं घ्यायला लागले आणि रब्बीची सोय होती ज्यांची त्यांनी आता उन्हाळी पीक घ्यायला सुरुवात केली. म्हणजे पिकं आणि आर्थिक परिस्थितीमध्ये मोठा बदलाव आला आहे.
आंबेडकरवाद म्हणजे युगायुगानंतर सर्वसामान्य माणसांना लढण्यासाठी मिळालेलं एक हत्यार आहे. ते बोथट होऊ देऊ नका, महापुरुषांना प्रतिकात अडकवू नका, त्यामुळे त्यांचे विचार मागे पडतात, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि विचारवंत उत्तम कांबळे यांनी केलं. परभणी इथे परिवर्तनवादी युवक संघटनांच्या वतीने आयोजित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेत ते काल बोलत होते. लोकशाही जोपर्यंत आपली जीवनशैली होत नाही तोपर्यंत राजकारण अथवा समाजकारण खरी लोकशाही अवतरणार नाही, असं कांबळे यावेळी म्हणाले. आपल्या व्याख्यानात कांबळे यांनी आंबेडकरवादाच्या विविध पैलूंचं सूक्ष्म विवेचन केलं. यावेळी कवी इंद्रजित भालेराव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी आदर्श शिक्षक के एम तुरकमाने यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा पुरस्कार ज्येष्ठ दलित साहित्य समीक्षक डॉक्टर शत्रुघ्न जाधव यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसंच डॉक्टर अशोक जोंधळे यांनी संपादित केलेल्या वामनदादा कर्डक यांच्या हिंदी कवितांच्या पुस्तकांचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं.
जळगाव इथल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची विद्यार्थिनी प्राची झवर हिला अमेरिकेतील ओक्लाहोमा स्टेट युनिव्हर्सिटीत संशोधन करण्याची संधी मिळाली आहे. कार्बन डायऑक्साईडचं रूपांतर ऑक्सिजनमध्ये करण्यावर ती संशोधन करणार आहे. प्राची झवर ही उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात एम एस सी करत आहे. तिथे लाईफ सायन्स विभागात ती शेवाळांमध्ये असलेल्या सायनोबॅक्टेरिया प्रकाश संश्लेषक जीवाणूंचा शोध घेत आहे. याच विषयावरील प्रगत संशोधन ती अमेरिकेत करणार आहे.
गेल्या वर दोन वर्षामध्ये प्राची झवरनी केलेल्या कामाचं महत्त्व इतकं चांगलं आहे की जेणेकरून तिला आंतरराष्ट्रीय स्तरावरची ही वर्ल्ड बँकेची फेलोशिप मिळाली. तिचं काम हे पर्यावरणाशी निगडीत असलेल्या गोष्टीशी आणि ज्याचा चांगला उपयोग असल्यामुळे आम्ही तिचं तिनं केलेल्या संशोधनाच्या वरती आधारित गेल्या दोन वर्षामध्ये दोन भारतीय पेटंटसाठी अर्ज दाखल केलेले आहेत.
प्राची प्रकाश संश्लेषण जीवाणूंच्या कार्बन डायऑक्साईडमध्ये रूपांतर करण्याच्या जीनचा शोध लावणार आहे. तसंच कार्बन डायऑक्साईडचं रूपांतर ऑक्सिजनमध्ये करण्यासाठी संशोधनही करणार आहे. या विषयाचं सखोल संशोधन करण्यासाठी वर्ल्ड बँकेने रॉबर्ट मॅकनमारा ही अतिशय प्रतिष्ठेची अशी पंचवीस हजार डॉलर्सची शिष्यवृत्ती तिला दिली आहे. ही शिष्यवृत्ती जगभरातील केवळ सोळा विद्यार्थ्यांना मिळाली आहे. प्राची झवर हिला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. उत्तमराव राठोड यांच्या अठराव्या स्मृतिदिनानिमित्त नागपुरातल्या सरस विद्यालयाच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं नुकतंच अनावरण करण्यात आलं. बुद्धिचातुर्य आणि स्वकर्तृत्वाने राज्यातच नव्हे तर देशपातळीवर नावलौकिक मिळवणारा नेता म्हणून दिवंगत उत्तमराव राठोड यांचं नाव कायम स्मरणात राहील असे गौरवोद्गार आमदार आणि माजी मंत्री मनोहरराव नाईक यांनी यावेळी काढले. राठोड यांनी राजकारणापेक्षा समाजकारणाकडे अधिक लक्ष दिलं. अशा निस्वार्थ, निष्कलंक, विद्याविभूषित व्यक्तिमत्वाचा पुतळा शैक्षणिक संकुलात उभारण्यात आल्यामुळे पुढील पिढीला त्यांच्या कर्तृत्वाची प्रेरणा मिळेल अशा शब्दात नाईक यांनी त्यांचा गौरव केला. यावेळी त्यांच्या पत्नी उमाताई राठोड, माजी मंत्री वसंत पुरके, माजी खासदार डी बी पाटील, भीमराव कराम आदी उपस्थित होते. महाराणा प्रताप यांच्या चारशे पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त आज मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय, उपसचिव तसंच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी प्रतिमेला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. आज धुळ्यात महाराणा प्रताप यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
यावेळी धुळे शहरातून भव्य मोटारसायकल रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीत महिला आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जयंतीनिमित्त धुळे जिल्ह्यात विविध कार्यक्रम होत आहेत. नाशिकमध्येही आज विभागीय आयुक्त कार्यालयात प्रभारी अप्पर आयुक्त रावसाहेब भागडे यांच्या हस्ते महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, तहसीलदार यांनीही महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला गुलाबपुष्प अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कार्यालयातल्या विविध शाखांचे प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदाचा प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय मॅन बुकर पुरस्कार हंगेरियन साहित्यिक लेझस्लो कांझा होराकी यांना मिळाला आहे. लंडन इथल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम इथे काल रात्री झालेल्या या पुरस्कार सोहळ्यात लेझस्लो यांना या पुरस्काराने गौरवण्यात आलं. जगभरातल्या दहा साहित्यिकांमधून त्यांची निवड करण्यात आली असून साहित्य क्षेत्रातल्या उल्लेखनीय योगदानाची पुरस्कार निवड समितीतल्या परीक्षकांनी प्रशंसा केली आहे. जागतिक पातळीवर साहित्य क्षेत्रात असामान्य कामगिरी करणाऱ्या लेखकांना दर दोन वर्षांनी हा पुरस्कार दिला जातो. क्रिकेट. पुढच्या महिन्यातल्या बांगलादेश मालिकेसाठी भारतीय क्रिकेट संघाची घोषणा आज मुंबईत झाली. कसोटीसाठी विराट कोहली तर एकदिवसीय सामन्यांसाठी महेंद्रसिंग धोनी संघाचं नेतृत्व करणार आहेत. तब्बल दोन वर्षांनी फिरकी गोलंदाज हरभजनचं कसोटी संघात पुनरागमन झालं आहे. या व्यतिरिक्त एकदिवसीय संघात मोठा बदल झालेला नाही. दहा जूनपासून ही मालिका सुरू होत असून एक कसोटी आणि तीन एकदिवसीय सामने होणार आहेत. या दौऱ्यासाठी आघाडीच्या खेळाडूंना विश्रांती दिली जाईल अशी अटकळ होती. मात्र संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या पाच सदस्यीय निवड समितीने तसं काही केलं नाही. दुखापतग्रस्त वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी हा दौऱ्याला मुकला असून त्याच्याऐवजी मध्यमगती गोलंदाज धवल कुलकर्णीला एकदिवसीय संघात स्थान मिळालं आहे. एकदिवसीय संघ असा आहे: महेंद्रसिंग धोनी कर्णधार, रोहित शर्मा, अजिंक्य रहाणे, शिखर धवन, विराट कोहली, सुरेश रैना, अंबाती रायडू, आर अश्विन, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव, मोहित शर्मा, स्टुअर्ट बिन्नी, धवल कुलकर्णी. कसोटी संघ याप्रमाणे: विराट कोहली कर्णधार, मुरली विजय, शिखर धवन, के एल राहुल, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे, रोहित शर्मा, वृद्धिमान साहा, आर अश्विन, हरभजन सिंग, कर्ण शर्मा, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव, वरुण ॲरॉन आणि ईशांत शर्मा.
हवामान. कोकण, विदर्भ, खानदेशात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. काल विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यात चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान नोंदवण्यात आलं. तसंच राज्याच्या उर्वरित भागातही तापमानाचा पारा चढलेला होता. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला कामगिरीचा आढावा. दिल्लीत मुख्यमंत्री आणि नायब राज्यपाल यांच्यातला वाद विकोपाला, केजरीवालांनी लिहिलं पंतप्रधानांना पत्र. केंद्र सरकार चालू वर्षात रस्ते प्रकल्पांसाठी तीन लाख कोटी रुपयांच्या तरतुदीची योजना आखणार. यंदाचा बुकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार हंगेरीचे साहित्यिक लेझस्लो कांझा होराके यांना जाहीर. आणि बांगलादेश दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ जाहीर. हरभजनचं कसोटीत पुनरागमन, एकदिवसीय संघात फारसा बदल नाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.